विवाहबाह्य संततीचे ओझे कोणावर? कळविण्यास आनंद होतो की आमचे येथे श्रीहरी कृपेने दिनांक जानेवारी 28, 2025 रोजी सुप्रीम कोर्टाने पुन्हा एकदा कुटुंब व्यवस्थेवर घाला घातला आहे. ही कथा आहे प्रगत केरळमधील मॉडर्न परिवाराची. विवाहानंतर काही वर्षांनी दोन मुले झाल्यानंतर एका महिलेने पतीपासून विभक्त, डिवोर्स होण्याचा निर्णय घेतला. हिंदू विवाह कायद्यानुसार पत्नी व मुलासाठीचा खर्च, पोटगी पतीला द्यावा लागला. त्यानंतर पत्नीने एका मुलाचा बाप पती नसून प्रियकर असल्याचे प्रामाणिकपणे सांगितले व जन्मदाखल्यात पित्याऐवजी प्रियकराचे नाव घालण्यासाठी म्युनिसिपालिटीत अर्ज केला. हे पतीला जेव्हा समजले तेव्हा त्याने कोर्टात धाव घेतली व त्या संशयित मुलाच्या DNA तपासणीची मागणी केली. पण पत्नीने नकार दिला. तिच्या परवानगीशिवाय टेस्ट करता येणार नाही असे कोर्टाचे म्हणणे. त्यामुळे तो सुप्रीम कोर्टात पोहोचला. त्यावर निर्णय देताना सुप्रीम कोर्टातील दोन जजचे बेंच, न्यायाधीश सूर्यकांत व न्यायाधीश उज्जल भुयान यांनी म्हटले की वैवाहिक काळात विभक्त होण्यापूर्वी जेव्हा मूल जन्मलेले असते, भलेही ते प्रियकराच्या शरीरसंबंधातून होवो, त्या मुलाचा कायदेशीर बाप पतीच समजला जाईल. तो वडिलाच्या संपत्तीचा वारसदारही असेल. पत्नीच्या परवानगीशिवाय मुलाची DNA तपासणी करता येणार नाही. निकालाच्या समर्थनार्थ जज महोदयांनी अमेरिका, ब्रिटन व मलेशिया येथील कायद्याचा हवाला दिला. सुप्रीम मिलॉर्डना तेथील कायदे आदर्श व अनुकरणीय वाटत असावेत. निकालाला इंडियन एव्हिडन्स ऍक्टचा आधार असल्याचेही म्हटले आहे. इतका स्त्रीचा अधिकार पाहून मूर्ख पुरुषच लग्न करायला तयार होईल. या निर्णयाला स्त्री स्वातंत्र्य म्हणायचे की स्वैराचार हे वाचकाने ठरवावे. न्यायसंस्थेने विवाहाचे धार्मिक पावित्र्य व पातिव्रत्य चार टप्प्यात मोडीत काढले. पहिल्यांदा पतीपत्नीच्या स्वभावातील विसंगतीमुळे सहजीवन शक्य नसल्याची खात्री करून विभक्त, डिवोर्स होण्याची परवानगी दिली. दुसऱ्या टप्प्यात स्वभाव जुळतात की नाही, सेक्शुअल कम्पॅटेबिलिटी होते का, याचा प्रयोग करण्यासाठी काही काळ एकत्र शारीरिक संबंधासह राहण्याची परवानगी दिली. त्याला लिव्ह इन, विवाहबाह्य सहजीवन म्हटले. तिसऱ्या टप्प्यात पती व पत्नीला विवाहबाह्य शारीरिक संबंध ठेवण्याचे, अर्थात संभोगसुख घेण्याचे स्वातंत्र्य दिले. त्यापूर्वी तो गुन्हा मानला जायचा. आताचा चौथा टप्पा फारच क्रांतिकारक आहे. विवाह करा, कोणाही पुरुषाशी संभोगसुख घ्या आणि संततीचे ओझे खुशाल नवऱ्यावर टाकून द्या. दुर्दैव इथेच संपणार नाही. अजून बरेच टप्पे येऊ घातले आहेत. वैवाहिक बलात्कार, मॅरिटल रेप प्रतीक्षेत आहे. एकंदरीत संभोग व विवाह याचा संबंध तोडण्याचे प्रयत्न होत आहेत. एकीकडे कुंभमेळ्याचे, सनातन संस्कृतीचे गुणगान होत आहे, तर दुसरीकडे भारतीय परिवाराला आतून सुरुंग लावला आहे. वोक विचाराने हिंदू संस्कृतीला पोखरून काढले आहे. याचे गांभीर्य ना राजकारण्यांना आहे ना धर्मगुरूंना. ते आत्ममग्न आहेत. मीडिया TRP वाढविण्यात गुंतली आहे. तरुणाई मीम्स आणि रील्सची मजा घेत आहे. व्यापारी व चाकरमानी टॅक्सचे कॅल्क्युलेशन करण्यात बिझी आहेत. बिचारे शेतकरी, मजूर, वनवासी तर न्यायाच्या परिघाबाहेरच आहेत. काळाचा महिमा अपार आहे. काळानुसार नव्या संकल्पना जन्मतात, जुन्यांचे अर्थ बदलतात. नवे शब्द निर्मित आणि प्रतिष्ठितही होतात. एकेकाळी ज्या कृतीला व्यभिचार म्हणून निंदित केले जायचे, तिला आज लैंगिक स्वातंत्र्य म्हणून मान्यता मिळाली आहे.
काम, सेक्स ही नैसर्गिक भूक आहे, ती शमविण्याचे व्यक्तीला स्वातंत्र्य असले पाहिजे. नैतिकता मनुष्यनिर्मित आहे, ती नैसर्गिक स्वातंत्र्याच्या आड येत असेल तर झुगारून दिली पाहिजे. हा विचार लोकप्रिय होतो आहे. हे आहे वोक कल्चर, अस्तित्ववाद, एक्झिस्टेन्शियलिझमचे दुसरे जनरेशन. या विचाराचा जन्म हार्वर्ड, ऑक्सफोर्ड विद्यापीठात होतो. अशा अतिमानवीय व उच्च तत्वज्ञानाने प्रभावित झालेले सुप्रीम कोर्ट भारतीयांच्या नशिबी आले आहे. या मिलॉर्डना भारतीय परिवार, संस्कार व नैतिकता यांच्याशी काही देणेघेणे नाही. सुप्रीम कोर्टाचा निकाल जवळपास कायदाच मानला जातो. या निकालाचा आधार घेऊन अनेक विवाहित महिला प्रियकरासोबत मौजमजा करतील आणि त्याच्यापासून झालेल्या संततीचे ओझे पतीच्या खांद्यावर टाकून देतील. आधीच कौटुंबिक हिंसाचार आणि 498 IPC कायद्याचा दुरुपयोग झाला आहे, होतो आहे. अपवादात्मक परिस्थितीत जेव्हा एखादी कृती क्षमायोग्य मानली जाते, तिला आपद्धर्म म्हटले जाते. कठीण प्रसंगातून सुटकेसाठी एक विकल्प दिला जातो. पण विकल्पच सोयीचा दिसू लागला की तो हक्क वाटू लागतो आणि हक्क प्राप्त केल्याचे शौर्य दाखविण्याचा मोह होतो. म्हातारी मेल्याचे दुःख नाही, पण काळ सोकावतो त्याचे काय? अपवादाचा नियम करण्याइतपत वकील मंडळी चतुर असतात. हे तथ्य सुप्रीम मिलॉर्डना कळत नसेल का? कायदा गाढव असतो असे आजपर्यंत ऐकले होते. हा निकाल मात्र माणसालाच गाढव बनवितोय. काही जागरूक व्यक्तींनी जेव्हा लिव्ह इन कायद्याला विरोध केला, तेव्हा भारतीय समाजाने त्याकडे दुर्लक्ष केले. रस्त्यावर उतरले नाहीत. आमची संस्कारी, लाडकी मुले, मुली असे वागणार नाहीत, अशा भ्रमात राहिले. पण हा विकृत विचार इतका पसरला की अनेक उच्चभ्रू कुटुंबाच्या घरात पोहोचला. परिवार व्यवस्था मोडण्यात, नातेसंबंध तोडण्यात व विवाहाचे पावित्र्य नष्ट करण्यात वामपंथी व वोक बुद्धिवादी अतिशय सक्रिय आहेत. पण हिंदू समाज अजूनही झोपेत आहे. कल्पना करा, असा निकाल इतर इस्लाम धर्माबद्दल दिला असता तर? सरकारकडे शेकडो निवेदने दाखल झाली असती, रस्त्यावर निदर्शने झाली असती. हिजाबसाठी देशभरातील मुस्लिम समाज रस्त्यावर उतरला होता. दुर्दैवाने हिंदू समाज मला काय त्याचे या मानसिकतेत जगतो आहे. या निकालाचा परिणाम काय होईल? शाळा कॉलेजातून बॉयफ्रेंड, गर्लफ्रेंडची जशी फॅशन आली आहे, तशी विवाहित स्त्रियामध्ये पतीसोबत प्रियकराचे नाव घेण्याची पद्धत सुरू होईल. पतीने आक्षेप घेतला तर तो कौटुंबिक हिंसाचार मानला जाईल. जशी सार्वजनिक शौचालये, अनाथालये, भोजनालये आहेत, त्याप्रमाणे सार्वजनिक संभोगालये तयार होतील. जशी मागणी तसा पुरवठा होतो. व्यक्तिस्वातंत्र्य व सुख हेच सर्वोच्च तत्व असेल तर पत्नीच्या प्रियकराला घरात, बेडरूममध्ये प्रवेश द्यावा लागेल. त्याला कुणी अडविले तर तो कौटुंबिक हिंसाचार या कायद्याखाली शिक्षेस पात्र होईल. हे केवळ कल्पनारंजन नाही. उद्याच्या सेक्युलर, सोशालिस्ट, मॉडर्न इंडियाची ब्लू प्रिंट आहे. माझे काम जागविण्याचे आहे. उठायचे की झोपायचे, जगायचे की मरायचे, हे तुम्ही ठरवायचे आहे. ॲड शिवकुमार गोडांबे.